नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुंबई हायकोर्ट भरती दोन हजार पंचवीस ची जाहिरात आहे. एकशे एकोणतीस पद आहे, क्लर्क नावाचं पद आहे, पंचेचाळीस हजारापर्यंत सॅलरी आहे. ऑलरेडी फॉर्म भरलेले जानेवारी पंचवीस मध्ये एकतीस जानेवारीपर्यंत, त्यापैकी जवळपास सदोतीस हजार नऊशे फॉर्म सिलेक्ट आहे आणि आठशे एकतीस फॉर्म रिजेक्ट झालेले आहे. सो राहिलेले जे सदोतीस हजार मुलांची, सदोतीस हजार प्लस मुलांची यादी बीएमसीच्या वेबसाईट, बीएमसी म्हणजे बॉम्बे हायकोर्टच्या वेबसाईटला आलेली आहे. त्या वेबसाईटला जाऊन तुम्ही चेक करा, तुमचं नाव त्या यादीत असेल तर तुम्हाला आता परत फॉर्म भरण्याची गरज आहे. शंभर रुपये भरून तुम्ही रजिस्ट्रेशन केलं होतं, आता चारशे रुपये भरून तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा आहे आणि फॉर्म भरण्याची लास्ट डेट एकतीस मे आहे संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. त्याबद्दलचं नोटिफिकेशन थोडक्यात तुम्हाला दाखवतो मी आणि FormBharnyachiProcess पण थोडक्यात तुम्हाला दाखवतो. महत्वाची अपडेट आहे, फॉर्म भरायला सुरुवात झाली, लास्ट डेट एकतीस मे आहे. तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला सांगतो की बॉम्बे हायकोर्टची चांगली जा-, जाहिरात आहे, क्लर्क पद पण चांगला आहे, प्रेशियस जॉब आहे, चांगला जॉब आहे, सॅलरी चांगली आहे, काम पण चांगलं आहे, हायकोर्टमध्ये काम आहे. तुम्ही त्यासाठी तयारी करत असाल तर Ignite Academy ची रेकॉर्ड बॅच लगेच जॉईन करा. ज्या बॅचमध्ये तुम्हाला दिलेल्या सिलेबसनुसार, विषयानुसार तुम्हाला शिकवलं जाणार आहे. डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, मेंटोरिंग सेशन आहे, टेस्ट सिरीज पण अवेलेबल आहे. जबरदस्त तयारी करा, कारण कॉम्पिटिशन एकशे एकोणतीस जागेसाठी सदोतीस हजार प्लस फॉर्म आहेत. एका जागेसाठी जवळपास अडीचशे मुलांनी इथे फॉर्म भरलेले आहे. सो जबरदस्त कॉम्पिटिशन आहे. चांगला स्कोर आला तर तुमचं सिलेक्शन, नाही तर फॉर्म भरत राहा, एक्झाम देत राहा, वाऱ्या करत राहा, असं होऊ देऊ नका. सिरियसली अभ्यास करा. त्यासाठी ही बॅच तुम्हाला फक्त चौदाशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये अवेलेबल आहे. ॲप डाउनलोड करा, ॲपमध्ये डायरेक्ट तुम्ही परचेस करू शकता. काही अडचण आली तर ह्या नंबरला कॉल करू शकता. बघा, महत्वाचं नोटिफिकेशन आजच्या डेटला आलेलं आहे. Procedure for submitting online application हे तुम्हाला माहितीच आहे. ऑनलाईन ऍप्लिकेशन फॉर्म सबमिट करत असताना तुम्हाला पंधरा डे म्हणजे त्याने दिलेली माहिती जी आहे ती काय आहे, एकतीस जानेवारीपर्यंत फॉर्म सबमिट करायचा होता. टोटल पद एकशे एकोणतीस होते, एकशे चोवीस आणि पाच दिव्यांगांना असे पद होते. वेटिंग लिस्ट पण लागणार आहे, एकतीस जणांची वेटिंग लिस्ट पण लागणार आहे. आता नोटिफिकेशन काय आलं बघा, High Court of Judici Judiciary at Bombay, Principal Seat at Bombay, हे ही नोटीस आली आहे चौतीस हजार तीनशे नऊ पदांसाठी, म्हणजे पद नाही सॉरी, या उमेदवारांसाठी जे उमेदवार त्यांच्या निवड यादीत आहे. जो शंभर रुपयाचा फॉर्म भरला तुम्ही जानेवारीमध्ये रजिस्ट्रेशन केलं, त्यातनं आठशे एकतीस उमेदवार काय झाले यांची हे रद्द करण्यात आलेले आहे आणि पात्र सदोतीस हजार तीनशे नऊ उमेदवारांना आता फॉर्म भरण्याची प्रोसेस आलेली आहे. मग त्यांनी सांगितलेली नोटीस अशी आहे की तुम्हाला काय करायचं आता, त्या सदोतीस हजार तीनशे नऊ कॅन्डिडेटला shall make payment of examination fees of चारशे रुपये तुम्हाला भरायचे, ऑनलाईन मोडमध्ये भरायचे आणि सेम एस बी आय कलेक्टद्वारे तुम्हाला भरायचे आहे. सुरुवातीला शंभर रुपये ज्या पद्धतीने तुम्ही भरले त्याच पद्धतीने चारशे रुपये भरायचे तुम्हाला. आणि ही जी लिंक आहे, link of payment examination fee will be open, he link तुम्हाला ओपन होणार आहे बॉम्बे हायकोर्टच्या वेबसाईटला सकाळी अकरा वाजता सत्तावीस तारखेला. आणि ही एकतीस तारखेपर्यंत संध्याकाळी पाच वाजेपर्यंत ओपन असणार आहे. सो इन शॉर्ट सांगायचं, जे विद्यार्थी पात्र आहे त्यांनी सत्तावीस तारखेपासून ते एकतीस मेच्या दरम्यान तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. एकतीस मेला संध्याकाळी पाच वाजेपर्यंत ही लिंक ओपन असणार आहे. याच्यानंतर तुम्हाला संधी मिळणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता तुम्हाला मी डायरेक्टली त्या वेबसाईटला घेऊन जातो आणि तुम्हाला सांगतो की ही लिंक जी आहे ना, ही लिंक आहे हायकोर्ट, बॉम्बे हायकोर्टची लिंक आहे. बघा, ही तुम्हाला बघायला मिळत आहे. याच्यात रिक्रुटमेंट नोटीसवर तुम्ही गेलात ना तर बघा पहिलंच क्लर्क, त्यामुळे तुम्हाला लिंक देते बघा, त्याने लिंक पेमेंट लिंक बघा, इथे ऑप्शन पेमेंट लिंक. आत्ताची नोटिफिकेशन तुम्हाला जी दाखवली ही बघा, ही नोटिफिकेशन तुम्हाला मी आता दाखवली, ही नोटीस त्यांनी दिली आहे. त्या नोटीसच्या खालीच पेमेंटची लिंक आहे. इथे गेलात तुम्ही की तुम्हाला तुमचं इथे पेमेंट करायचं आहे. किती टप्पे आहेत? पाच टप्पे. सिलेक्ट पेमेंट करायचंय, पे, त्यानंतर फेच पेमेंट डिटेल्स व्हेरीफाय करायचंय, कंप्लीट करायचंय आणि प्रिंट घ्यायची आहे. लक्षात ठेवा, प्रिंट घ्यायला विसरू नका, नाहीतर काय या राहिलेल्या सदोतीस हजार तीनशे नऊ उमेदवारांमध्ये काही उमेदवार काय त्यांचा प्रवेश रद्द होऊन जाईल, फॉर्म रद्द होऊन जाईल, रिजेक्ट होऊन जाईल. परत मग एरे माझ्या मागल्या पैसे गेले, सगळं गेलं आणि काहीच धतुरे हातात मिळाला. सो असं होऊ देऊ नका. सो फॉर्म भरताना त्यांनी इथे काय केलंय, मग इथे तुम्हाला जायचंय, तुमचा रजिस्ट्रेशन I D टाकायचा. बघा तुमच्याकडे आहे तो रजिस्ट्रेशन I D, तो रजिस्ट्रेशन I D इथे टाकायचा आहे आणि फेच पेमेंट डिटेलवर जायचं आहे. मग ऑनलाईन ऑफलाईन कसं भरायचं आहे, शक्यतो ऑनलाईनच भरायचं, ऑफलाईन भरायचं नाही. S B I collect collect मधून तुम्हाला फॉर्म भरायचा, लक्षात घ्या. त्याचा जो नंबर असतो ना तो फार महत्त्वाचा असतो, तो जर चुकला की तुमचा फॉर्म रद्द होणार आहे. सो काळजीने फॉर्म भरा, ही प्रोसेस फॉलो करा, ही प्रोसेस फॉलो करा. यामध्ये प्रोसेस तुम्हाला मी सांगितले किती आहे, पाच टप्प्यात प्रोसेस आहे. याच्यानंतर तुम्हाला पेमेंट मोडवर घेऊन जाणार आहे. ऑनलाईन करायचे तुम्हाला, पेमेंट झालं की व्हेरीफाय करायचे तुम्हाला, व्हेरीफाय झालं की कंप्लीट पेमेंट होणार तुमचं. हा मेसेज येईल आणि त्याची प्रिंटआउट तुम्हाला घ्यायची. प्रिंटआउट येईपर्यंत थांबा, जर प्रिंटआउट नाही आले तर तुमचं पेमेंट झालेलं नाही, लक्षात घ्या. अशा पद्धतीने ते वेबसाईटला जाऊन तुम्ही फॉर्म भरून टाका. सिंपल आहे, अगदी पाच मिनिटात ही प्रोसेस कंप्लीट होऊन जाते. यात तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये टाका आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आणि विशेष इथे कॉम्पिटिशन प्रचंड आहे, एका जागेसाठी अडीचशे मुलं फॉर्म भरताय. सो लगेच तुम्ही बॅच जॉईन करा. रेकॉर्ड बॅच बऱ्याच विद्यार्थ्यांनी जॉईन केलेली आहे, ते विद्यार्थी पुढे आहेत. कमी वेळेत तुम्हाला जास्तीत जास्त विषय समजून घेण्यासाठी बॅच मदत करेल. फक्त चौदाशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये बॅच अवेलेबल आहे. ॲप लगेच डाउनलोड करा. ॲप डाउनलोड करून झालं, काही शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करून माहिती घ्या. व्हिडिओ आवडतं लाईक करा, काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.